सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. लाईव्हला जुळत चला. साडेतीन वाजताचा टाईम आहे आपला लाईव्हचा. आमची व्हिडिओ आमची व्हिडिओ शेअर करत चला तुमच्या मित्रमैत्रिणींना. नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. अर्पिले भीमाला जीवन रमाईने, हो अर्पिले भीमाला जीवन रमाईने. राहुनी ठाम गाळूनी घाम, राहुनी ठाम गाळूनी घाम, निधडाच्या कमाईने. अर्पिले भीमाला जीवन रमाईने.
आणि भात.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईव्हला जुळत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला. आमचे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. तुला जाईल
आता खाली टाकत आहे.
काय माहिती घातलं तर काय होते. घेऊन भरारी आकाशी खुले, पंख मिळाले तुला कोणामुळे, माझ्या भीमामुळे. पंख मिळाले तुला कोणामुळे, माझ्या भीमामुळे.
नशिबी तुझ्या होते की तुकडे शिळे, खातो तुपाशी घास कोणामुळे माझ्या भीमामुळे. घेतो सुखाचा श्वास कोणामुळे माझ्या भीमामुळे. आजचा तुझा हा थाटमाट लय भारी, आजचा तुझा हा थाटमाट लय भारी. बंगला ना गाडी तुझ्या दारी फरारी, बंगला ना गाडी तुझ्या दारी फरारी. करतो सवारी आज कोणामुळे माझ्या भीमामुळे. करतो सवारी आज कोणामुळे माझ्या भीमामुळे. पंख मिळाले तुला कोणामुळे माझ्या भीमामुळे. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.
कमेंट करा.
आमचे व्हिडिओ शेअर करत चला, लाईव्हला जुळत चला, कमेंट करत चला. अग ये रमा आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी. अग ये रमा आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी. गेलो होतो नोकरीला माझा अपमान झाला, गेलो होतो नोकरीला माझा अपमान झाला. मी मोठा साहेब असूनी आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी. अग ये रमा आलो परतूनी.
हिंदी हिंदी आहे हिंदी.
हिंदी गाणं.
मेरे प्यार की उम्र हो इतने सनम, मेरे प्यार की उम्र हो इतने सनम, तेरे नाम से शुरू तेरे नाम पे खत्म, तेरे खुशी से है खुशी तेरे गम पे है गम, तेरे नाम से शुरू तेरे नाम पे खत्म, मेरे प्यार की उम्र हो इतने सनम. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईव्हला जुळत चला. जय भीम भावांनो बहिणींनो, कमेंट करायला विसरू नका, लाईव्हला जुळत चला. आमचे व्हिडिओ शेअर करत चला तुमच्या मित्रमैत्रिणींना. नभातील चांदणे वधे तो चंद्रमा, नभातील चांदणे वधे तो चंद्रमा, करी पावन आम्हा पौर्णिमा, नभातील चांदणे वधे तो चंद्रमा, नभातील चांदणे वधे तो चंद्रमा. आज कोणच तुझं लागलं काहीच तसं चुकून गेलं.
ओ ते काय काय गाणं कोणतं म्हटलं ते दादाला ऐकू आलं कोणतं गाणं आहे?
गरिबी गरिबी जरी ते
मग चांगला सुरात आला मग.
गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान, भीमराव होते दिव्याच्या समान, अन त्या दिव्याची रमा वात होती, अन त्या दिव्याची रमा वात होती. जय भीम भावांनो, बहिणींनो, मित्रमैत्रिणींनो, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.
लाईव्हवर लवकर लवकर जुळत चला.
लाईव्हला जुळत चला. आपलं लाईव्ह सुरू आहे.
जशी म्हणजे
साडेतीन वाजताचा टाईम आहे आपला लाईव्हचा. कमेंट करत चला.
येत चला, येत चला, जुळत चला, गाणे ऐकत चला.
म्हणा का एखादं गाणं म्हणा तुझ्या ऐकत नाही का म्हणा थकतो ना गळा येतो का?
संकटाशी झुंजत राही, तिने केली जीवाची लाई. दाखवा ऐसे कुणी, दाखवा ऐसे कुणी. कोटी मुलाची ठरली आई, कोटी मुलाची ठरली आई. दाखवा ऐसे कुणी, दाखवा ऐसे कुणी. रमाई रमाई पुन्हा होणे ना रमाई, रमाई रमाई पुन्हा होणे ना रमाई. हो त्या पेनाची बंदली शाई, तिने केली जीवाची लाई. दाखवा ऐसे कुणी, दाखवा ऐसे कुणी. रमाई रमाई पुन्हा होणे ना रमाई, रमाई रमाई पुन्हा होणे ना रमाई.